न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
हिंदू धर्माने सर्वांना जगण्याची आणि जपण्याची शिकवण दिली आणि देत आहे. अशा हिंदू बांधवांवर शेजारील देश बांगलादेशमध्ये अत्याचार छळ होत असून हे अत्याचार थांबवण्यासाठी भारत सरकारने तातडीने राजनैतिक हस्तक्षेप करून बांगलादेश आणि तमाम हिंदू बांधवांना दिलासा द्यावा, यासाठी कठोर पावलं उचलावी लागली तरी उचलावीत अशी मागणी संगमनेरचे आमदार अमोल खताळ, पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे, योगेश सूर्यवंशी, एच झेड देशमुख, अमर कतारी, कुलदीप ठाकूर, ज्ञानेश्वर करपे, गोविंद नागरे आणि अनेक हिंदुत्ववादी संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत सर्व समाज बांधवांनी केले.
हिंदुओं की शान है, हिंदुओं की शान है, भगवान का वरदान है, भगवान का वरदान है। झंडा हिंदू राष्ट्र का, झंडा हिंदू राष्ट्र का, झंडा भारत वर्ष का, झंडा भारत वर्ष का। भारत माता की वंदे वंदे।
शांततेच्या मार्गाने सुरू असलेल्या आंदोलनामध्ये जय सियारामच्या घोषणा देण्यात आल्या. सकल हिंदू समाजाला पाठिंबा असल्याचे डॉक्टर जयश्रीताई थोरात यांनी म्हटलंय. संगमनेर तालुका काँग्रेस आणि विविध समाजसेवी संस्थांच्या वतीने प्रांताधिकारी कार्यालय येथे याबाबतचे निवेदन यापूर्वीच देण्यात आलंय. या निवेदनात म्हटलं आहे की बांगलादेशाच्या निर्मितीमध्ये माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांचे मोठे योगदान असून भारतामुळेच बांगलादेश स्वतंत्र देश म्हणून उदयास आला आहे. मात्र बांगलादेशमध्ये हिंदू धर्मियांवर सध्या मोठ्या प्रमाणात अत्याचार होत असून धार्मिक स्थळावर हल्ले होत आहेत, मालमत्तेची तोडफोड केली जात आहे. त्यामुळे तेथील हिंदू बांधवांमध्ये अत्यंत भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. बांगलादेशमधील अल्पसंख्याक हिंदू समाजावर होणाऱ्या अन्यायाची भारत सरकारने बांगलादेश सरकारला गंभीर दखल घेण्यास भाग पाडावे.
तेथील हिंदू नागरिकांना योग्य ती सुरक्षा द्यावी. याचबरोबर इस्कॉनचे प्रमुख चिन्मय कृष्णदास यांची तातडीने सुटका करावी.
बांगलादेशमध्ये होत असलेल्या हिंदू समाजावरती, अल्पसंख्याक हा समाज तिथे आहे, त्याच्यावरती अतिशय वाईट असे अत्याचार होत आहेत. तिथल्या सर्व हिंदू समाजावरती खूप अत्याचार होत आहेत. तिथले देवस्थान काही ठिकाणी तोडले जात आहेत. त्याचबरोबर इस्कॉनचे अध्यक्ष माननीय चिन्मय कृष्णदास यांना सुद्धा अतिशय वाईट पद्धतीने अटक करण्यात आलेली आहे. आम्ही सर्वजण आज काँग्रेस पक्ष आणि सर्व विविध समाज सामाजिक संस्था आज इथे ह्याचा निषेध करण्यासाठी आलेलो आलेलो आहोत. आणि प्रांत कार्यालयामध्ये प्रांत साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. आम्ही केंद्र सरकारला निवेदन दिलेलं आहे की आपली जबाबदारी आहे की ह्या हिंदू समाजाची रक्षण करण्याची जबाबदारी आहे. जिथे अन्याय होत असेल तिथे आपण नक्कीच उभा राहिलं पाहिजे, अन्यायाच्या विरोधात आपण लढा दिला पाहिजे. त्यासाठी आम्ही सर्वजण आज इथे संगमनेर प्रांत कार्यालयामध्ये हजर आहोत, त्यांना निवेदन दिलेलं आहे. आणि केंद्र सरकारला मला एकच सांगायचं आहे की आपण आपण तरी त्यांचं रक्षण केलं पाहिजे, काहीतरी आपण त्यांच्यासाठी केलंच पाहिजे, असं आमच्या सर्वांकडनं मी आज इथे निवेदन देत आहे.
यावेळी बोलताना सौ दुर्गाताई तांबे म्हणाल्या की हिंदू धर्म हा सहिष्णू असून मानवतेचा विचार देतो. बांगलादेशाची निर्मिती हीच भारतीयांनी केली आहे.
याच्या
मात्र सध्या तेथील हिंदूंवर होणारे अत्याचार हे अत्यंत दुर्दैवी आहे. त्यामुळे तातडीने भारत सरकारने त्या सरकारला सुनावले पाहिजे. याचबरोबर सर्व हिंदू धर्मियांना संरक्षण मिळाले पाहिजे, अशी मागणी त्यांनी केली.
सर्वात जवळचा असणारा देश बांगलादेश याच्या निर्मितीसाठी त्या काळामध्ये भारताने खूप मदत केलेली आहे. परंतु आज हे मानवतावादी संपूर्ण विसरून त्या ठिकाणी एक वेगळ्या प्रकारचं वातावरण तयार झालेलं आहे आणि म्हणून तिथं जे अल्पसंख्याक हिंदू समाज आहे त्यांच्यावर अत्याचार होत आहे. त्याचप्रमाणे इस्कॉनचे जे प्रमुख आहेत चिन्मय कृष्णदास यांनाही अटक झालेली आहे आणि विविध प्रकारचा त्रास त्या ठिकाणी हिंदू समाजावर होत आहे. तेव्हा बांगलादेशातील सरकारने निश्चितपणे सर्वांना चांगल्या प्रकारचं सहकार्य करावं आणि आपल्या भारत सरकारमध्ये सुद्धा त्याचा निर्णय योग्य प्रकारचा घेतला पाहिजे असं मला वाटतं.
याप्रसंगी तालुका काँग्रेससह विविध समाजसेवी संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हे निवेदन प्रांताधिकारी शैलेश शिंगे यांना देण्यात आले. बांगलादेशचा निषेध करत यावेळी घोषणाबाजी देखील करण्यात आली. न्यूज सुपर वनसाठी दिनेश बांगर, संगमनेर.